Geo Marathi, ते धडक ते धडक.
हर सपना सच लगे, जो प्रेम अगन जले, जो राह तू चले अपने मन की. हर पल की सीप से मोती ही तू चुने, जो तू सदा सुने अपने मन की.
यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया.
आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माननीय प्रकाश खंदारे सर यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक Doctor D Y Patil English Medium School and Junior College, New Pune Public School, Doctor D Y Patil Public School, Vita.
भोला सा बचपन फिर से आए.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. गंडवागंडवी करून फसवेगिरीचा बाजार सुरू असताना नेचर केअरने समाजापुढे मोठा आदर्श घालून दिलाय. विविध स्तरावर पुरस्कारांचा अक्षरशः बाजार होत असताना नेचर केअरने मात्र या पुरस्कारांचाच सन्मान आबाधित ठेवलाय. बड्या रकमा घेऊन पुरस्कार विकले जात असताना नेचर केअरने मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांना लाखो रुपयांचे पारितोषिक दिलंय. झपाटून काम करणाऱ्या शेतकऱ्यांना नेचर केअरने मोठा सन्मान मिळवून दिलाय. नेचर केअर सन्मान दोन हजार चोवीस साठी पात्र असणाऱ्या पाच शेतकऱ्यांना नेचर केअरकडून पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. सुप्रसिद्ध अभिनेत्री मृण्मयी देशपांडे आणि त्यांचे पती स्वप्नील राव यांच्या उपस्थित हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झालाय. त्यानुसार पुरस्कार विजेत्या पाच शेतकऱ्यांना नेचर केअरकडून प्रत्येकी एकावन्न हजार रुपये आणि मानपत्र देण्यात आलंय. यावेळी कृषी तज्ज्ञ डॉक्टर आशिष वेले यांनी शेतकऱ्यांना मोलाचे मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमास बाबा बर्वे, ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील, ॲडव्होकेट सुहास भैया बाबर यांच्यासह मान्यवर उपस्थित राहिलेत. तर शेतकऱ्यांना मोठा सन्मान देणाऱ्या जयदेव बर्वे आणि कामाक्षी बर्वे यांचे सर्व स्तरातून कौतुक सुरू झालंय.
मान्यवरांना, स्वप्नील सरांना, आशिष वेले सरांना, मृण्मयी तुम्हाला तिघांनाही विनंती करते की आपल्या शुभ हस्ते आपण यावर्षी दोन हजार चोवीससाठी आम्ही जे पुरस्कारार्थी इथे निवडलेले आहेत त्यांना तुमच्या शुभ हस्ते आपण पुरस्कार त्यांना प्रदान करावा. ज्यामध्ये पहिले पुरस्कारार्थी आहेत दीपक बर्डे.
थेंब न्हावं हे घामाचं, त्याचं बनतील मोती.
घास देईल सुखाचा लई मायाळू ही माती.
थेंब न्हावं हे घामाचं, त्याचं बनतील मोती.
घास देईल सुखाचा लई मायाळू ही माती.
न्याहारीच्या मुकुटाला घडी भर साव्याला.
सावली ही संग मिळू दे, हाक दिली साध मला दे.
राजा ललकारी अशी दे,
हाक दिली साध मला दे. ओ
राजा ललकारी अशी दे.
ओ हो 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 हो. ओ हो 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 हो.
की वदनी कवळ घेता नाम घ्या शेतकऱ्याचे, की जो दोन्ही वेळी आम्हाला अन्नदानाचं काम होतं आणि तो बळीराजा अव्याहतपणे काम करत असतो आणि त्याचा कुठेतरी सन्मान व्हायला पाहिजे आणि तो जे काम करतोय हे समाजापुढं आलं पाहिजे, हा केवळ या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि म्हणून मग असा जो व्यवसाय आहे जो साठ टक्के शेतकरी आमचे होते ते आता पंचेचाळीस टक्केच फक्त शेतकरी राहिलेले आहेत. आणि आजचा डेटा असा सांगतो की दर महिन्याला दोन हजार लोक शेती सोडतायत. आणि मग ही जर वाचवायची असेल तर हे जे खरे योद्धे आहेत, हे जे खरे शेतीत ज्यांनी गाडून घेऊन काम केलंय यांचा उचित सन्मान करणं, त्यांना समाजासमोर आणणं, त्यांना व्यासपीठ मिळवून देणं, आणि म्हणून नेचर केअरने हा उपक्रम गेल्या वर्षी आपण सुरू केला.
आणि सगळ्यात पहिल्यांदा जयदेव दादा, तुझे मनापासून आभार मानते. आणि हे आभार मी मी खरोखरच शेतकऱ्याची बायको म्हणून आज इकडे उभी आहे, ती समस्त सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मांडते. कदाचित अजून त्या सगळ्यांचा नेचर केअर बरोबर तसा संबंध आला नाहीये किंवा त्या सगळ्यांच्या एंट्री अजूनपर्यंत आपल्या या बक्षिसासाठी पोचलेल्या नाहीयेत, पण हे अवॉर्ड फंक्शन इतकं मोठं होणार आहे आणि भविष्यामध्ये इतक्या इतके चांगले बदल हे अवॉर्ड फंक्शन किंवा नेचर केअर घडवणार याची मला पूर्ण पूर्ण खात्री आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा त्याबद्दल मी आम्हा सर्वांकडून आभार मानते. नेचर केअर बरोबर आमचं जिव्हाळ्याचं नातं तयार झालं, कारण अत्यंत उत्तम काम फक्त पुरस्काराच्या रूपात नाही तर गेली अनेक वर्ष हे सगळेजण करतायत आणि अशा चांगल्या कामामध्ये आपण भागीदार होणं किंवा अशा चांगल्या कामा नेचर केअर फर्टिलायझर्सचे मनापासून आभार मानते, कारण तुम्ही हे प्रोत्साहन द्यायला सुरुवात केलेली आहे आणि शाबासकीची आणि कौतुकाची थाप पाठीवरती पडली की ती ना जबाबदारी बनून तो माणूस पुढे जातो. ही जबाबदारी हे सगळेजण निभावतीलच, पण हा सन्मान मिळावा यासाठी भरपूर चढाओढ तयार होईल आणि त्या पण दिवसाची मी वाट बघते. मला पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद, या कुटुंबामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं.
जो शिकतो त्याच्या पाठीवर थाप मारण्याचं सगळ्यात महत्त्वाचं काम नेचर केअर फर्टिलायझरनी जे आज केलं त्याला सगळ्यात महत्त्वाचा धन्यवाद आपण सगळ्यांनी निदान आत्ता टाळ्यांच्या मार्फत तरी द्यावा अशी माझी विनंती आहे. आणि नेचर केअर फर्टिलायझर हा परिवार आहे, ही काही कंपनी आहे असं काही मला वाटत नाही. मला माहीत नाही ते कंपनी म्हणून बघतात का याच्याकडे, पण मला वाटतं ते काही कंपनी म्हणून बघत नाही, ते परिवार म्हणून बघतात.
समाजातील विविध स्तरावर सध्या पुरस्काराचा बाजार सुरू असल्याचे विदारक चित्र आहे. बडेजाव करण्यासाठी हजारो रुपये खर्चून पुरस्कार विकत घेतले जात आहेत. याउलट अनेक संस्था देखील हजारो रुपये घेऊन पुरस्काराची थेट विक्रीच करत आहेत. त्यामुळे पुरस्काराची टर उडवून समाजात पुरस्काराचा बाजार सुरू असताना विट्याचे सुपुत्र अर्थात मातीचे मोल जपणारा तपस्वी म्हणून सर्वत्र परिचित असणारे जयंत उर्फ बाबा बर्वे आणि त्यांचे सुपुत्र जयदेव बर्वे यांनी मात्र आपल्या नेचर केअर फर्टिलायझर्सच्या माध्यमातून पुरस्कारांचा सन्मान अबाधित ठेवल्याचे पाहायला मिळत आहे. विविध स्तरावर पुरस्कार विकले जात असताना अनेक संस्था प्रामाणिकपणे पुरस्कार देताना पाहायला मिळतात. त्यापैकी एक असणाऱ्या नेचर केअर बड्या बड्या लोकांना पुरस्कार न देता सर्वसामान्य शेतकऱ्यांना मोठा पुरस्कार देऊन राज्यातील अनेक शेतकऱ्यांना सन्मान मिळवून देत आहेत. त्यानुसार यंदाच्या वर्षी देखील नेचर केअर सन्मान दोन हजार चोवीस या पुरस्कारासाठी पात्र असणाऱ्या पाच शेतकऱ्यांना सुप्रसिद्ध अभिनेत्री मृण्मयी देशपांडे आणि त्यांचे पती स्वप्नील राव यांच्यासह कृषीतज्ज्ञ डॉक्टर आशिष वेले यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्यानुसार पुरस्कार विजेत्या पाचही शेतकऱ्यांना नेचर केअरकडून प्रत्येकी तब्बल एकावन्न हजार रुपये आणि मानपत्र देण्यात आले. तृणधान्य आणि भरडधान्य विषयात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना नेचर केअर सन्मान दोन हजार चोवीस हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. त्यानुसार दीपक बर्डे, बाबापूर, तालुका समुद्रपूर, जिल्हा वर्धा, महेश लोंढे, उरळी कांचन, जिल्हा पुणे, Ganpati Pawar, Shivai farmer producer company, Mandedurg, जिल्हा कोल्हापूर, शेखर विचारे, गुहागर, जिल्हा रत्नागिरी आणि प्रांजली बोरसे, सत्यग्राही शेती, नांद्रे, जिल्हा धुळे या पाच शेतकऱ्यांना प्रत्येकी एकावन्न हजार रुपयांचे पारितोषिक आणि मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आहे. एकूणच पुरस्काराच्या नावाखाली गंडवागंडवी करून फसवेगिरीचा बाजार सुरू असताना नेचर केअरने मात्र समाजापुढे मोठा आदर्श घालून दिला आहे. त्यानुसार झपाटून काम करणाऱ्या राज्यातील पाच सर्वसामान्य शेतकऱ्यांना मोठ्या सेलिब्रिटींच्या हस्ते तब्बल एकावन्न हजारांचे पारितोषिक देणाऱ्या नेचर केअरचे तसेच कार्यकारी संचालक जयदेव बर्वे आणि कामाक्षी बर्वे यांच्या माध्यमातून पार पडलेल्या या दिमाखदार अशा पुरस्कार वितरण सोहळ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.